नमस्कार. रमाला खूपच काळजी वाटत असते, कारण देवासमोर लावलेला दिवा विझलेला असतो. तेव्हा लगेच रमा देवाला म्हणते, खरं सांग, नक्की काय आहे तुझ्या मनात? का तू असं वागतोयस? नक्की सांग ना देवा, काय आहे तुझ्या मनात? आता कोणत्या संकटाची चाहूल तू मला दाखवतोयस? मला खरंच खूप भीती वाटते. तर इकडे अक्षय रस्त्याने चालत असतो, पण अचानक अक्षयला चक्कर येत असते. आरोही अक्षयला म्हणत असते, बाबा बाबा अरे काय होतंय तुला? पण अक्षयला मात्र अजिबात शुद्ध नसते, तो खाली पडणारच असतो. तेवढ्यात आरोही मोठ्याने ओरडते, बाबा बाबा अरे बाजूला हो ना, अरे गाडी येते पाठीकडून, बाबा अरे असं काय करतोयस, बाबा अरे बाजूला हो ना. पण काही केल्या अक्षयला मात्र कळतच नसतं आणि अक्षय चक्कर येऊन रस्त्यावर पडलेला असतो. तेव्हा आरोही ते तिच्या वडिलांच्या दिशेने धावत जाते. तेव्हा आरोही तिच्या वडिलांजवळ पोचते आणि अक्षयच्या जवळ ट्रक येऊन पोहोचलेला असतो. तेवढ्यात मात्र आरोही मोठ्याने ओरडते, बाबा अरे उठ ना रे. पण तेवढ्यात तिथे साईची एंट्री होते आणि साई दोघांनाही बाजूला घेतो. तेव्हा मात्र अक्षयची मनस्थिती बघून त्याला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आरोही बोलते, साई काका तुम्ही बरं झाला तुम्ही आलात ते, बघ ना रे बाबा कसं करतोय ते. तेव्हा लगेच साई बोलतो, तू जरा शांत होशील बाळा, काही झालं नाहीये तुझ्या बाबाला, तो अगदी व्यवस्थित आहे, तू काळजी करू नकोस, बघ थोड्याच वेळात तुझा बाबा अगदी ठणठणीत उभा राहील. आणि साई लगेच पाणी काढतो आणि अक्षयला पाजत असतो. त्यावेळेला अक्षय इकडे बघून साईला कळतं की याला डॉक्टरांच्या इथे न्यायला पाहिजे. तेव्हा लगेच साई अक्षयला उचलून घेतो आणि डॉक्टरांच्या इथे ॲडमिट करतो. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की साईने रमाला फोन केलेला असतो. तेव्हा रमा साईला बोलते, साई इतक्या रात्री तुम्ही मला फोन का केला? तेव्हा लगेच साई बोलतो, रमा प्लीज तुम्ही लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलमध्ये या. तेव्हा लगेच रमा बोलते, काय झालंय, सगळं काही व्यवस्थित आहे ना? तेव्हा लगेच साई बोलतो, नाही सगळं काही व्यवस्थित नाहीये, प्लीज लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलमध्ये या, कारण तुमची तिथे गरज आहे. हे ऐकताच रमा बोलते, साई काय झालंय? तेव्हा साई बोलतो, रमा तुम्ही फक्त याल का, मला आता प्रश्न विचारत बसू नका, प्लीज प्लीज तुम्ही याल का? तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का साई, तुम्ही माझ्या मनाला घोर लावलाय, मला कळतच नाहीये की काय करावं ते, पण प्लीज तुम्ही विचार करा ना, नक्की काय चालू आहे तुमच्या मनात, प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा तुम्ही लवकरात लवकर या, मी एवढंच सांगेन, कारण आरोहीला तुमची गरज आहे रमा. त्यावेळेला लगेच रमा बोलते, म्हणजे माझ्या आरोहीच्या बाबतीत काही वाईट घडलंय का? हे बघा साई, जे काही असेल ते बोला, माझ्या आरोहीच्या बाबतीत काही वाईट घडलंय का? तेव्हा लगेच साई बोलतो, नाही आरोही अगदी व्यवस्थित आहे, काही काळजी करायची गरज नाही. खरं सांगायचं तर अक्षय अक्षय ॲडमिट आहे आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे, पण प्लीज तुम्ही लवकर या, कारण आरोही खूपच घाबरले.
तेव्हा रमाच्या हातातून फोनच खाली पडतो आणि रमा सिटी हॉस्पिटलच्या दिशेने धाव घेते. रमा सिटी हॉस्पिटलमध्ये आलेली असते तेव्हा लगेच ती साईला म्हणते, काय झालं काय? तेव्हा लगेच साई सगळा घडलेला प्रकार सांगतो. त्यावेळेला रमा बोलते, मी यांना सांगत होते पण हे ऐकतच नाही. नक्कीच नक्कीच काहीतरी झालं असणार, यांना चक्कर आली असणार, काहीच खाल्लेलं नसणार सकाळपासून, पण यांना कोण समजवणार ना? हे तर माझं ऐकतच नाही, स्वतःचं तेच खरं करतात. पण आता मात्र मला याच गोष्टीचा त्रास होतोय आणि खरं सांगायचं तर मला समजतच नाही की यांना कसं समजवावं ते, कारण हे तर कधीच माझं ऐकणार नाही. यांनी ठरवलेलंच आहे काही झालं तरी मला मात्र चुकीचं ठरवायचं. तेव्हा लगेच साई बोलतो, हे बघा रमा, आता ही गोष्ट हे बोलण्याची वेळ नाही. खरं सांगू का रमा, आता तुम्ही आरोहीकडे लक्ष द्या. तेव्हा लगेच रमा आरोहीच्या जवळ बसते. तेवढ्या तिथे इरावती, मालविका, पार्वती आजी आलेले असतात. तेव्हा इरावती बोलते, तू तू इथे काय करतेस? तू पहिल्यांदा चालती पड, तुझी इथे गरज नाहीये. आणि ती हॉस्पिटलमधून रमाला बाहेर काढत असते. त्याच वेळेला रमा इरावतीच्या सनसनीत कानाखाली मारते आणि रमा इरावतीला बोलते, लाज नाही वाटत? कोण समजतेस कोण तू स्वतःला? एक गोष्ट लक्षात ठेव, आतमध्ये जो पेशंट ऍडमिट आहे ना तो माझा नवरा आहे, माझ्या मुलीचा बाप आहे, त्यामुळे तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही इरावती. इरावती, मी तुला आधीच सांगितलंय, मी पहिली रमा राहिली नाही. माझ्या वाटेला जर का जायचा प्रयत्न केलास ना तर इथल्या इथे तुझा जीव घ्यायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा रमा शांत व्हा. आणि ओ इरावती, तुम्ही जरा शांत बसाल का? उगाच कशाला तिच्या भावनांशी खेळताय? आणि प्लीज जरा शांत व्हा, कारण तुमच्या अशा वागण्यापायी काय होतंय माहिती आहे का? सगळ्या गोष्टी हातातून निघून जात आहेत. अहो हॉस्पिटल आहे हे, हॉस्पिटलमध्ये कसं वागायचं कसं नाही तुम्हाला कळत नाही का? तेव्हा इरावती बोलते, ते तू मला सांगायची गरज नाही, या तुझ्या रमाला घे आणि इथून चालतं पड. तेव्हा मात्र रमा बोलते, तुझ्या तोंडाला आवर घाल आणि तू पहिल्यांदा इथून चालतं पड, कारण तुझी इथे काही एक गरज नाही. आणि ए मालविका, तू तर तुझं थोबाड घे आणि निघच इथून, कारण तुझी तरी यांना काही एक गरज नाही, कारण मी आहे ना. तेव्हा लगेच मालविका बोलते, रमा तुझ्या तोंडाला आवर घाला, तू काय बोलतेस कळतंय का तुला? माझ्याशी तू अशा पद्धतीने बोलू शकत नाहीस. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय असं तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल, पण नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची रमा, ही इरावती तुला अक्षय जवळ जाऊन देणारच नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, काय चाललंय इरावती तुझं? तू काय वागतेस कळतंय का तुला? इरावती अगं जरा तुझ्या वागण्याचा विचार कर, कारण तुझं वागणंच मला पटत नाहीये. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे ना, असंच वाटतंय ना? मग सगळं संपलंच असंच समज, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय.
प्रत्येक वेळेला तुमच्या या सर्व गोष्टींमध्ये मी लक्ष घालणार नाहीये. तेव्हा रमाला खूप राग येतो आणि रमा बोलते, इरावती तुझं तोंड बंद कर, हे हॉस्पिटल आहे आणि तुझ्यामुळे जर का यांना काही त्रास झाला ना तर बघ. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा अगं तू तरी शांत हो, रमा अगं असं नको वागूस, प्लीज जरा शांत बसशील का? तेव्हा साई बोलतो, पार्वती आजी रमा प्रत्येक वेळेला शांत असते, खरं सांगायचं तर मला कळतच नाही की तुम्ही असं का वागताय, तुम्ही कधीतरी रमाची बाजू घ्या कधीतरी. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मला सगळं कळतंय साई, मला काही कळत नाही असं नाही, पण साई तुला का कळत नाहीये, मी का शांत राहायला सांगते, तर आता अक्षयवरती ट्रीटमेंट होणं अगदी महत्वाचं आहे, बाकी तुमची भांडणं होऊ देत, त्यावेळेला मात्र इरावतीला मी शांत करेनच, पण आता मात्र हॉस्पिटल आहे हे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी साई बोलतो, हे मात्र योग्य बोललात तुम्ही आणि मला खरंच वाटतं की खरोखर आता रमा तू शांतच राहावं, कारण हेच योग्य आहे. तेव्हा रमा बोलते, साई प्रत्येक वेळेला या गोष्टी मला आहेत ना उकळून काढायच्या नसतात, पण ही इरावती आहे ना ती स्वतःला शाणी समजते आणि तिची लायकी मात्र तिला दाखवायची आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच इकडे अक्षयला शुद्ध आले आणि बाहेरचा आवाज ऐकून मात्र तो चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच डॉक्टर म्हणतात, प्लीज शांत व्हा, काय चाललंय तुमचं, अहो किती किती बाजार आहे हा. तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी डॉक्टर, पण पण पेशंट कसा आहे सांगाल का, ते आलेत का शुद्धीवर? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हो आलेत शुद्धीवर आणि तुमच्या या भांडणापायी त्यांना त्रास होतोय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय हॉस्पिटलमध्ये रमाला भेटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.